मेडशी येथे ज्येष्ठ शिवसैनिकांचे सत्कार व विविध कार्यक्रमाचे आयोजन. मेडशी, दिनांक 10 फेब्रुवारी 2025. मेडशी येथे शिवसेना यांच्या वतीने विदर्भ कन्या लोकनेत्या माननीय अपराजित खासदार भावनीताई गवळी यांचे नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेना मुख्य नेते तथा महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या 60 वाढदिवसानिमित्त शिवसेना मेडशी शाखाच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला जिल्हा परिषद प्राथमिक आरोग्य केंद्र येथे रुग्णांना औषधी व फळ वाटप करण्यात आले व तसेच जुने व वरिष्ठ ज्यांनी आपल्या जीवनातील महत्त्वाचे व अमूल्य क्षण देऊन शिवसेना पक्षाची पायाभरणी व मजबूतीकरण तसेच पक्षवाढीसाठी योगदान दिले असे शिवसैनिक नंदुभाऊ चव्हाण व बद्रीनाथजी केवट, संयुक्त अकोला वाशिम जिल्हा परिषद व शिवसेनेचा मानाचा झेंडा फडकविणारे माननीय जिल्हा परिषद अध्यक्ष मुकुंदरावजी मेडशीकर यांच्या भगवी शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. उपस्थित शिवसेना प्रमुख ज्ञानेश्वर मुंडे, ग्रामपंचायत सदस्य अभिजित भाऊ मेडशीकर, महेशभाऊ धाबे, संदीप भाऊ घुगे, रविभाऊ नवले, विशाल राठोड, मुजीबभाई ठेकेदार, राजू कांबळे, जगदीश राठोड, दत्ता बहादुरे, विजय बहादुरे, दत्ता मुंडे, सागर मुंडे, अजिंक्य मेडशीकर, लखन केवट. वाशिम मालेगाव प्रतिनिधी जावेद धन्नू भवानीवाले.